मागच्या व्हिडिओमध्ये खूप सगळ्या मैत्रिणींनी माझ्या लुकबद्दल काळजी केली आहे, दिसण्याबद्दल काळजी केली आहे की मी चेहरा खूप खराब झाला बुवा, थकलेली दिसते. आणि तुम्ही सगळ्याजणी मला स्वतःची काळजी घ्यायला सांगता, सावरायला सांगता. मी पुन्हा एकदा म्हणाल की तुमच्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. आणि जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हटले की बापरे, खरंच म्हणजे जेव्हा कोणी ताई सांगता की माझा भाऊ इतक्याच वर्षाचा होता, त्याच्या लग्नाला इतकेच दिवस झाले होते, त्याचे छोटे छोटे मुलं आहे, का आई गेली, वडील गेले, बहीण गेली, खूप असं ऐकून खूप दुःख होतं, खूप म्हणजे खूप दुःख होतं. आणि हो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जसा जन्म आहे तसा मृत्यू आहे. जे जन्माला येणार आहे त्याला एक दिवस जायचं आहे. पण मी जसं तुम्हाला म्हटलं, जोपर्यंत आपण स्वतः त्या दुःखातून जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याची जाणीव होत नाही की ते दुःख किती भयंकर आहे. माझी जवळची व्यक्ती कोणी गेली आहे तर 23 वर्षापूर्वी माझ्या आईचे वडील, माझे आजोबा, जे की आम्हाला आईवडिलांपेक्षा जास्त प्रिय होते, ते देवाघरी गेले. त्यानंतर 4-5 वर्षापूर्वी माझ्या मोठ्या बहिणीचे मिस्टर ते देवाघरी गेले आणि आत्ता माझा भाऊ. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं की खूप ट्राय करते मी की नाही रडायचं. जसं काल बोलले की मी भगवद्गीतेचे 3 अध्याय ऐकून झाले होते, आज 7 झाले, जवळजवळ 5-6 तास मी तो व्हिडिओ ऐकला ज्याच्यामध्ये त्या अध्यायांचे उल्लेख आहे आणि जीवनाचं सत्य सांगितलं आहे. पण तरी येतच रडू, ते आपल्या हातात नाही. म्हणता अध्यायांमध्ये म्हणा, व्हिडिओंमध्ये म्हणा, गरुड पुराणात म्हणा, सगळीकडे जसं सांगितलं जातं की रडल्याने त्रास होतो त्या आत्म्याला. मग रडणं कसं रोखता येईल हे नाही सांगितलं ना कशातच, की रडणं कसं रोखता येईल बुवा. आणि समजा रडायचं मी रोखलंय, परंतु विचारचक्र कंटिन्यू मनामध्ये सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत माझ्या मनामध्ये कंटिन्यू विचार चालू असतात. विचार मी अशी एकसारखी शून्यामध्ये बघत राहते. प्रशांतजी, प्रतीक जेव्हा मला असं शांत बसलेलं बघता, प्रशांतजी तर दिवसभर घरी नसता, ते कामावर जाता, साईटवर जाता, तर मग ते मला टोकता की काय विचार करते, काय विचार करते.
पुढे असं घडायचं होतं म्हणून की काय, किती सगळ्या गोष्टी घडल्या. तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेल की मी जवळजवळ 5 वर्ष माझ्या माहेरी जात नव्हते. मला बऱ्याचदा मैत्रिणींनी विचारलं की का नाही जात, का नाही जात. मी कधी सांगितलं नाही, कारण कसं आहे, घरोघरी मातीच्या चुली, प्रत्येक घरामध्ये अशा गोष्टी होत असतात. परंतु आज सांगेल मी तुम्हाला की माझ्या वडिलांचे आणि माझे दोन दोन शब्द झाले होते फोनवर असतेही. मी माझ्या वडिलांवर नाराज होते. त्यांनी काही संतापामध्ये, रागामध्ये अपशब्द वापरले होते आणि त्याचा मला राग आला होता आणि म्हणून मी माझ्या माहेरी नव्हते जात. 5 वर्ष मी माझ्या माहेरी नाही गेले. मला सगळे समजून सांगायचे, पण मी नाही गेले. मग असंच एकदा माझी आई माझ्याकडे आलेली होती. प्रशांतजींनी मला सांगितलं की तू आत्ता राग आहे म्हणून जात नाही, तुझ्या वडिलांना जर काही कमी जास्त झालं तेव्हा तर तू जाशीलच ना, मग तेव्हा तुला किती पस्तावा वाटेल की जेव्हा आपले वडील जिवंत होते तेव्हा आपण आलो नाही बुवा, आणि आता ते नाही आहे तेव्हा आपण आलो. आणि कुठेतरी ते वाक्य मला एवढं माझ्या हृदयाला भिडलं की मला असं एक मिनटासारखी मी ते इमॅजिन केलं की माझे वडील नाही आहे आणि मी खूप घाबरली. आणि दुसऱ्याच क्षणाला मी माझ्या आईला फोन केला. फोन तर आईशी रोज चालायचे, पण सगळ्यांना माहीत होतं की मी वडिलांशी बोलत नाही. मग मी आईला सांगितलं की फोन देत त्यांच्याकडे. तर आईला एक मिनटासाठी असं वाटलं की चुकीचं ऐकलं की काय तिने. ती म्हणते काय? म्हटलं हो, दादांकडे फोन दे. आणि मी माझ्या वडिलांशी फोनवर बोलली. तर वडील पण तिकडून रडायला लागले आणि ते बोलले अजून मी आहे बुवा असं. आणि 2 नोव्हेंबरला जेव्हा आमची 25th anniversary होती तर तेव्हा मी गेली होती सिन्नरला आणि माझ्या मोठ्या बहिणीकडे थांबली होती. व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर.
आणि मग आम्ही सकाळच्या वेळेस बघा वणीच्या गडावर गेलो होतो आणि गडावरून आल्यानंतर संध्याकाळी माझी छोटी बहीण आहे, त्यांच्या ज्वालामाता लॉन्स आहे, त्या लॉन्सवरच आम्ही प्रोग्राम ठेवला होता. पण मग वडिलांशी फोनवर बोलले, पण मला वाटलं की वडील आपले जिद्दी आहे आणि ते जर नाही आले नुसतं फोनवर बोलल्याने तर, म्हणून मग मी रोडवर अशी गाडी उभी केली हायवेवर आणि तिथून काय 2 मिनटावर त्यांचं घर होतं. गाडीत सगळे बसलेले होते आणि आम्हाला उशीर झाला होता गडावरून यायला. लॉन्सवर पण वेळेवर पोचायचं होतं, 7चा टायमिंग दिलेला होता लोकांना. मग मी सगळ्यांना गाडीतच बसवलं आणि मी आली बुवा 2 मिनटात दादांना सांगून आणि गेली. असं गल्लीमध्ये मी एंट्री केली तर माझे वडील व्हीलचेअरवर गल्लीमध्ये बसलेले होते. मग मी त्यांना हक केलं आणि त्यांना सांगितलं की गाडी रोडवर उभी आहे, वेळ आम्हाला उशीर झाला बुवा, तर तुम्ही या असं लॉन्सवर. तर त्या 2 नोव्हेंबरच्या वेळेस पण मी काहीतरी 2-4 दिवस सिन्नरमध्ये होती. पण मी वडिलांना गल्लीवर जाऊन भेटली, मिठी मारली आणि सांगितलं, पण मी त्यांच्या घरी नाही गेली. त्या 2-4 दिवस जेव्हा राहिली ना तेव्हा मी त्यांच्या घरी नाही गेली. हा बोलायला लागली असं झालं. कार्यक्रमाला आले सगळे, कार्यक्रम वगैरे झाला आणि त्यानंतर मग बघा म्हणजे मी जसं तुम्हाला मागेही सांगितलं आणि काही काही ताई खूप लक्षपूर्वक व्हिडिओ ऐकता म्हणून त्यांच्या लक्षातही आलं की 25 वर्षात मी कधी इतकी माहेरी राहिले नाही. राहिले असेल तर एखाद दिवस लई झालं तर. ज्यावेळेस माझ्या दोन्ही भावांचे लग्न झाले, एका वर्षाच्या अंतरामध्येच दोघांचे लग्न झाले. आणि हो, एका ताईंचा प्रश्न होता की तू सांगते एकच भाऊ आहे, परत सांगते लहान भाऊ, तर मला 2 भाऊ आहे. आम्ही 6 बहिणींनंतर माझा हा भाऊ झाला होता मिलिंद, आणि त्याच्यापेक्षा अजून एक छोटा आहे सागर. तर मला 2 भाऊ आहे. तर माझ्या दोन्ही भावांचे लग्न एका वर्षाच्या अंतरावरच झाले आणि त्यांचे लग्नसुद्धा बघा किती लवकर केले. 23-24 वर्षाचे होते ते तेव्हा त्यांचे लग्न झाले. तर माझ्या भावांचे लग्न झाले त्यावेळेस मी नाशिकला राहायला होते. नाशिक आणि सिन्नरमध्ये 25 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तर कधीकधी गप्पा मारण्यामध्ये किंवा लग्नाचे इतर कामं करण्यामध्ये, सारण भाजणं पुऱ्यांसाठी खूप उशीर व्हायचा, 1-2 वाजायचे. तरी पण मी माझ्या माझ्या घरी परत यायची प्रशांतजींबरोबर गाडीत. तर माझ्या बहिणी राग पण करायच्या की काय नवलपरी तुलाच संसार आहे, तुलाच मुलं आहे, आम्ही नाही का राहते. त्या लोकल होत्या तरी पण लग्नाजवळ आले तर 2-4 दिवस राहिल्या सगळ्या, पण मी मात्र कधीच नाही राहिले. कारण प्रशांतजी म्हणायचे 2 वाजो, रात्रीचे 4 वाजो, पण जायचं तर आपल्या आपल्या घरी, आपण सकाळी परत हजर राहू इथे. मग मलाही वाटायचं ठीक आहे ना, घेऊन येता सकाळी परत, मग काय गाडीमध्ये आपल्या आपल्या. तर चालली जायची मी माझ्या घरी. आणि बघा का मला असं वाटलं की नाही, मला माझ्या माहेरी जाऊन राहायचं आहे. आणि मी जूनमध्ये 24 जूनला जेव्हा मी माहेरी गेले, मी सगळ्यांना सांगायची इथे की मी आता 15 दिवस येणार नाही. तर माझे मिस्टर प्रशांतजी आणि माझे मुलं सगळे मला म्हणायचे की तू नाही राहू शकणार. करीनाला सुट्ट्या लागणार होत्या, ती काहीतरी 14 तारखेला येणार होती. मग मी तिला एक महिन्याच्या, एक दीड महिन्याच्या सुट्ट्या होत्या. मग मी तिला सांगितलं होतं की तू आली की मी माझ्या माहेरी चालली जाईल, मला माझ्या माहेरी राहायचं आहे. ती बोलली, मम्मा मी येणार आणि तू जाणार. मी बोलले, नाही, तू आल्या आल्या मी लगेच नाही जाणार, तू आल्यावर मी 8-10 दिवस थांबेल, पण हो मला 15 दिवसासाठी माझ्या माहेरी जायचं आहे. तर माझ्या दोन्ही मुलांना, माझ्या मिस्टरांना असं वाटायचं की ही म्हणते पण हीच राहणार नाही का, तर हिला सवय नाही राहिली बुवा आता तिथे राहायची. पण शेवटी ते माझं माहेर होतं, मी जन्माला तिथे आले होते. वय वर्ष 21 मी तिथेच त्यांच्याबरोबरच लहानची मोठी झाले होते. मला पूर्ण विश्वास होता की मी राहील. आणि 24 तारखेला मी गेले आणि 10-12 दिवस मी माझ्या माहेरी राहिले. तेव्हा मला माझ्या फॅमिलीबरोबर, माझ्या भाऊजायांबरोबर, भावाबरोबर टाईम स्पेंड करता आला. तुम्ही जर माझा माहेर सोडतानाचा जर व्हिडिओ बघाल, त्या व्हिडिओमध्ये माझा भाऊ माझ्या पाया पडतो आणि मला मिठी मारून म्हणतो की दिवाळीला आम्ही सगळे तुझ्याकडे. बरं, तुम्ही जर नीट तो व्हिडिओ लक्ष देऊन बघाल ना, त्यांनी मला मिठी मारली आणि 2 पावलं पुढं गेला, परत मागे आला, परत मला मिठी मारली आणि परत बोलला. मी त्याला बोलले, तुम्हाला माझ्याकडे यायचं आहे हां? तर बोलला, हा, दिवाळीला आम्ही सगळे तुझ्याकडे. आणि त्या दिवशी बघा कशी घटना घडली. सेम डे, ज्या दिवशी मी इकडं आले त्याच दिवशी आम्ही हॉटेलला गेलेलो आहे जय मल्हारला. मी सांगते तुम्हाला काय झालं. घरून निघण्याच्या आधी असाच पोरापोरांचा काहीतरी विषय चालू होता आणि त्याच्या मुलाचं नाव वीर आणि मुलीचं नाव स्वरा आहे. तर तो म्हणतो ह्या, आणि तो नेहमी त्याच्या मुलाला आम्ही सगळे वीर म्हणतो त्याला, वीर वीर, कारण त्याचं नाव विराज आहे पण आम्ही सगळे त्याला वीर म्हणतो. पण माझा भाऊ म्हणायचा विराज, असा हाक मारायचा तो मुलाला. तर काहीतरी पोरापोरांचा विषय चालू होता, तर म्हणतो की ह्या पोराला जर कोणी काही बोललं ना बाई, मला सहन नाही होत. मला थोडा तेव्हाही असा इमोशनल झाला बरं का.
आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तर जेवता जेवता असेच माझी लहानी बहीण होती, माझ्या दोन्ही भाऊजाया होत्या, भाऊ होता, बहिणीचा मुलगा होता. खाली ना घरामध्ये सकाळी तो असा बसलेला होता आणि त्याची मुलगी आहे 10 वर्षाची आहे ती स्वरा, तेव्हा त्याच महिन्यात ती 10 वर्षाची झाली की त्या थोड्या दिवसाने. तर तिने काय केलं, त्याच्या खांद्यावर बसली मागून आणि इकडून दोन्हीकडून तंगड्या टाकल्या. आता त्याला खूप आवडायची त्याची मुलगी, खूप लाडाची. तर वडील बसलेले होते कॉटवर, तर वडील ओरडले नाही का, आता जुन्या लोकांना थोडंसं, तर वडील तिच्यावर ओरडले. मग मलाच थोडं हे झालं की का ओरडले बुवा लहान लेकराला एवढं जोरात. मग मी त्याला सांगत होते हॉटेलमध्ये की अरे बेटा लाड करायचे, पण आता ती मोठी होते थोडंसं, असं त्याला समजवत होते. आणि तू एवढं असं इतकं कंटिन्यू तिला जवळ जवळ, मग तिचं लग्न होईल तेव्हा तुला किती त्रास होईल. तर माझा भाऊ लगेच रडायला लागला, लगेच त्याचे डोळे असे पाण्याने भरून आले, रडलाच म्हणजे तो लिटरली. तो म्हणतो बाई ज्या दिवशी ती लग्न करून जाईल मी मरून जाईल म्हणे. म्हणजे 10च वर्षाची त्याची मुलगी, तरी त्याचा लग्नाचा विषय काढता तो असं बोलला की तिचं लग्न होईल तर मी मरून जाईल. आणि आहे ना त्या त्या दिवशी शेवटच्या दिवशी दवाखान्यामध्ये आहे ना, मी तुम्हाला जसं म्हटलं की आम्हाला हैदराबादला असतानाच डॉक्टरांनी सांगितलं होतं की सर्वायवचे चान्सेस कमी आहे. तर पण माझा देवावर विश्वास की माझा देव माझ्या भावाला काही होऊ देणार नाही. इवन मी तुम्हाला सांगते, काहीतरी 4-5च्या दरम्यान डॉक्टरांचा राऊंड झाला. 2 डॉक्टर होते, एक हर्षद महात्मे जे मी म्हटलं माझ्या बहिणीचे धीर लागता, आणि एक अजून एक डॉक्टर. 2 डॉक्टरांच्या अंडर माझ्या भावाची ट्रीटमेंट चालू होती. इतर डॉक्टर तर होतेच, तर ते त्यांचं सरनेम आता मला आठवत नाही आहे. ते राऊंडला आले काहीतरी 4-5च्या दरम्यान. आणि त्यांनी काय केलं, माझ्या भावाचा फोटो आहे ॲक्च्युली माझ्याकडे, पण माझी हिंमत नाही होत शेअर करायची. त्यांनी काय केलं, कापूस असतो ना कॉटन, कॉटन घेतलं आणि त्या कॉटनची ना फुलवात केली. ॲक्च्युली माझ्या भावाचे डोळे आधी असे पूर्ण बंद होते व्हेंटिलेटरवर असताना. तर मी ना दिवसभर त्याच्या चेहऱ्याजवळच थांबली, असं त्याच्या चेहऱ्या सारखी मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवायची आणि मधून मधून मी त्याचे डोळे वर उघडून बघायची सारखी. कारण माझे मेवणे पण देवाघरी गेले तेव्हा ते व्हेंटिलेटरवर होते ना, तर लास्टला त्यांचे आयबॉल पडून आले होते एकदम लास्टला, ते मी चित्र पाहिलं होतं. तर ती भीती मनात कुठेतरी होती, म्हणून मी सारखे माझ्या भाऊचे डोळे आयबॉल असे पापण्यावर करायची, त्याच्या डोळ्यांमध्ये बघायची. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे ना त्याच्या डोळ्यांचा कलर पण चेंज होत गेला, पांढऱ्याचे पिवळे झाले, लालसर झाले, असे असे होत गेले. पण मी सारखी त्याचे डोळे उघडायची, म्हणून काय झालं, जरा वेळाने ते डोळे असे उघडेच राहिले, मी उघडायची तर उघडेच राहिले ते. तर मग त्या डॉक्टरांनी कॉटन घेतला, कापूस, आणि अशी फुलवात करतो असं त्याला आकार केला आणि त्याच्या दोन्ही डोळ्यांमध्ये असं फिरवलं. तर काही पापणी बिपणी अशी काही लावली नाही, डोळ्यात फिरवलं हे करून तरी. आणि त्यांनी तो कॉटन टाकला आणि असे साईडला गेले, पण मी मात्र तिथंच उभी राहिले. मग त्यांनी माझ्या मिस्टरांकडून मलाही नंतर कळलं की त्यांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं की नाही बुवा, नाही, आता काही यूज नाही, हार्ट बंद केव्हाही कुठल्याही क्षणाला पडू शकतं असं माझ्या मिस्टरांना साईडला सांगितलं त्याने. पण मी तरी तिथेच उभी. आणि संध्याकाळी काहीतरी 8 साडेआठ वाजले असतील तेव्हा मी त्याच्याशी ना गप्पा मारायला लागली त्याच्या कानाजवळ. मग मी त्याला आठवण करून देत होते. म्हटले, अरे मिलिंद, तू काय सांगत होता म्हटलं त्या दिवशी, त्या विराजला कोणी रागवलं तर तुला सहन नाही होत बुवा, स्वराजचा लग्नाचा विषय काढताच तू रडायला लागला म्हटलं, तू असं कसं करू शकतो मग आता मिलिंद? अरे बाप बाप असतो म्हटलं, कोणी किती जीव लावला तरी बाप बाप असतो, तू असं नाही करू शकत, तू किती स्ट्रॉंग बॉय आहे, तू फायटर आहे, तू फाईट कर ना बेटा, तू फाईट कर, तू फाईट कर, तू उठशील, तुला तुझ्या मुलांसाठी जगायचं आहे मिलिंद. विराजला कोण बघेल, स्वराला कोण बघेल, ती ज्योती बघ कशी करते बघ, तिच्याकडे कोण बघेल मिलिंद. दादांचा तू लाडका मुलगा आहे, किती तू आई दादांची सेवा करतो, त्यांना तुझी गरज आहे बेटा, असं नको करू, असं नको करू, माझा भाऊ माझा राजा, उठ ना तू, उठ ना. अशी मी आहे ना त्याच्या कानाजवळ बडबडत होते. तेव्हा तर मला असं काही माहीत नव्हतं की श्रवणशक्ती सगळ्यात शेवटी चालली जाते. जसं मी आत्ता व्हिडिओ बघते, मी तुम्हाला सांगितलं आत्मा प्राण, प्राण झाल्यानं गेल्यानंतर काय होतं आत्म्याचं, तेव्हा एका व्हिडिओत मला असं समजलं की एक एक शक्ती जाता सगळ्यात शेवटी श्रवण शक्ती जाते असं. तर मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी ते बोलले ना, माझ्या भावाचे डोळे दोन्ही बाजूने एक एक ड्रॉप पडला, दोन्ही बाजूने. मी भगवंताची शपथ घेऊन सांगते, मी खोटं नाही बोलत. मग मला आत्ता फील होतं, तेव्हा जे मी बोलले तो काहीच मुवमेंट नाही करू शकला, काहीच उत्तर नाही देऊ शकला, पण त्याने ते ऐकलं, त्याने ते ऐकलं, त्याच्या दोन्ही डोळ्यांमधून अश्रू बाहेर पडले. माझी भाऊजाई तेव्हा माझ्या बरोबर होती.
आणि जसं मी तुम्हाला सांगते की मला सारखं हेच वाटतं की किती मूर्ख बाई होते मी, लाचारसारखी. म्हणजे मी हैदराबादला असताना मला हे कळलं होतं डॉक्टरांचं बोलणं की कमी चान्सेस आहे बुवा त्याचे सर्वायूचे, तरी म्हणजे अक्षरशः शेवटच्या क्षणापर्यंत माझा हा विश्वास की माझा भाऊ उठेल, काहीतरी चमत्कार होईल, त्याचा बीपी एकदम वाढेल, तो डोळे उघडेल, हसेल, बोलेल. माझ्याकडे त्याचा फोटो काय माहिती का, एक जण आला खूप, आणि हा एक ताई बोलल्या की ICUमध्ये कसे काय येऊ देत होते. तर सिन्नरचे खूप लोक आले शेवटच्या दिवशी, ते त्यापैकी बरेच जण माझे व्हिडिओ बघताय, ते सुद्धा तुम्हाला सांगतील की शेवटच्या दिवशी ICUमध्ये येण्यासाठी कोणीच रोकत नव्हतं. मला नाही माहिती का, मे बी हॉस्पिटलच्या लोकांना कळून गेलं होतं, डॉक्टर्सला कळून गेलं होतं, काय रिझन होतं मला नाही माहिती. आणि ICU बरंच मोठं होतं, पण खूप पेशंट नव्हते, खूप नव्हतं भरलेलं, काहीतरी 1-2 पेशंट होते फक्त, ते पण एकदम तिकडच्या कोपऱ्यात होते. आणि ICUच्या बाहेर डॉक्टर जी ड्युटीवर जी कोणी पर्सन असायचे ते नव्हते आले, कारण काही लोकांच्या चर्चा पण झाल्या काही डॉक्टरच्या की कोणी का नाही आहे बुवा डोरवर असं. पण मग त्या दिवशी कोणीच रोकत नव्हतं, त्याच्यामुळे प्रचंड गर्दी, प्रचंड. एक गेलं का नंबर वाईज यायचे, तरी 4-4 जण यायचे. इतके मित्र, इतके मित्र माझ्या भावांचे बघायला. आणि एक जण ना फोटो काढत होता, तर मला असा थोडा राग पण आला त्याचा आधीच, माझा भाऊ जोपर्यंत होता तर त्याने ना फोटो काढले माझ्या भावाचे. तर मग मी त्याला असं बोलले की फोटो का काढतोय तू? तर तो बोलला की ताई खाली खूप गर्दी म्हणे, खूप गर्दी म्हणे खाली, तर एवढ्यांना वर येणं शक्य नाही, म्हणून मी फोटो काढतोय. म्हणून तो फोटो पण आहे माझ्याकडे, नाही तर अशा वेळेस कोण फोटो काढतं नाही का. तर मी तुम्हाला सांगते, जेव्हा असं घडलं आणि आम्ही खाली आलो, रात्रीचे 10 वाजून 10 मिनटं झाले, 1000च्या आसपास लोकं होते हॉस्पिटलमध्ये, 1000च्या आसपास. इतकी गर्दी, इतकी गर्दी की काही लिमिट सोडून खूप गर्दी, लाईनीत अशा गाड्या लागल्या होत्या. आणि माझ्या भाऊच्या अंत्ययात्रेला तर इतका लोक, इतका लोक की त्याला काही लिमिट नाही. त्यावेळेस नाही बघितलं मी, त्यावेळेस बघण्याच्या अवस्थेत पण नव्हते. परंतु नंतर जेव्हा दारावर लोकं येतात, 13 दिवस मी जसं म्हटलं, बायका काही उदाहरणं द्यायच्या, आमदार खासदार कोणाची तरी आई गेली होती सिन्नरमध्ये, मला नाही माहिती, त्यांच्या आईच्या याला एवढे लोक नव्हते बा, एवढे लोक, इतका लोक, इतका लोक माझ्या भाऊच्या अंत्ययात्रेला निरोप द्यायला, त्याला काही लिमिट नाही, इतका लोक. आजकाल बरेच लोक दहाव्याचं जेवण जेवत नाही बघा, सुतकाचं खात नाही वगैरे, असे बरेच लोक नियम पाळतात. परंतु माझ्या भाऊच्या दहाव्याला सुद्धा खूप लोक जेवला, दहाव्याला सुद्धा प्रचंड गर्दी झाली, 13व्यालाही बरेच लोक जेवले. हे मी तिथं बसणाऱ्या लोकांच्या तोंडून जे ऐकलंय तेच मी तुम्हाला सांगते.
कारण मी जसं तुम्हाला सारखं सारखं सांगते की तो खूप गोड होता, खूप साखर पेरून गेला, खूप साखर पेरून गेला. ज्या माझ्या मैत्रिणी गावाकडे राहतात त्यांना माहीत असेल, गावाकडे पूर्वी पद्धत होती, ज्या ठिकाणी अशी दुःखित घटना घडली की दारावर भाकरी घेऊन जायची पद्धत, जेवण घेऊन जातात. पूर्वी 4-5 पोळ्या भाजी भाकरी भाजी घेऊन जायचे, कारण मी लहानपणापासून आईला बघत आले असं जाताना कुठं कुठे. परंतु आता दिवसमानानुसार चेंज झाल्या आहे गोष्टी. का नेतात त्याच्या मागचं रिझन मला नाही माहिती. पूर्वी व दुःखी घरी स्वयंपाक होत नव्हता, मग ते नातेवाईक लोक, ओळखीचे लोक भाजी भाकरी घेऊन, मग ती चूल नव्हती पेटवली 3 दिवस, 1.5 दिवस, जे काही असेल त्याच्या मागचं कारण मला नाही माहिती. पण आता भाकरींच्या जागी चहा साखर घेऊन जातात, साखर आणि चहा घेऊन जातात. कोणी 1 किलो साखर चहा पुडा, कोणी 2 किलो साखर चहा पुडा, कोणी 5 किलो साखर चहा पुडा. आणि जे खूपच जवळचे लोक आहे ते जास्त प्रमाणात स्वयंपाक, 50 एक पोळ्या, भरपूर अशी भाजी, कोणी पूर्ण एक टायमाचं जेवण. त्या 13 दिवसात खूप हे सगळं झालं. तर 10 पोते साखर जमली, 10 पोते साखर. <laughs> काय करायची ती साखर? पण मग आम्ही असंच म्हणायचो, तो एवढा गोड होता, एवढी साखर पेरून गेला म्हणून एवढी साखर जमा झाली. त्याच्या आठवणी आठवत राहणं एवढंच आम्ही करू शकतो. चांगल्या आठवणी आठवत राहू शकतो, बाकी काही नाही करू शकत.